नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे घरच्या घरी अगदी मार्केटसारखी पण त्यापेक्षा आरोग्यदायी आवळा कॅन्डी. आवळा म्हणजे व्हिटॅमिन सीचा खजिना. रोगप्रतिकारशक्ती वाढवते, पचन सुधारते आणि त्वचा केसांसाठी तर अतिशय ही अशी आवळा कॅन्डी आहे जी ना उन्हात वाळवायची ना जास्त दिवस मुरवायची.
ही उपयोगी.
अगदी झटपट आणि पाच मिनिटात तयार होणारी healthy candy. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात आधी मी इथे अर्धा किलो आवळे घेतले आहेत. हे एका भांड्यामध्ये टाकून त्यावर पाणी घालून छान धुवून घेतले. आता हे धुतल्यानंतर चाळणीमध्ये ठेवून सर्व पाणी निथळून घ्यायचे. इथे गॅसवर मी एका भांड्यात पाणी गरम करायला ठेवलं आणि त्यावर ही आवळ्याची चाळणी ठेवली. अशा पद्धतीने सुमारे पंधरा मिनिटे वाफवून घ्यायचे. अशा प्रकारे पंधरा मिनिटांनंतर हे आवळे आपले वाफललेले आहेत. वाफवल्यानंतर आवळ्याच्या पाकळ्या खूप सहज सुटतात. शिवाय आवळ्याची चव हलकी, गोडसर आणि सौम्य होते. हे वाफवलेले आवळे खाली काढले आणि बघा, याच्या पाकळ्या अगदी सहज निघतात. अशा प्रकारे मी सर्व आवळ्यांचे तुकडे वेगळे करून घेतले आणि त्यातील बिया बाजूला केल्या. या प्रकारे सर्व आवळ्यांच्या पाकळ्या वेगळ्या केल्या. आता हे सर्व तुकडे एका मिक्सरच्या भांड्यात घालूया. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक चमचा सुंठ पावडर घातली. सुंठ पचन सुधारते आणि आवळ्याची थोडीशी थंडी समतोल ठेवते. याची एकदम बारीक पेस्ट बनवून घेतली. आता इथे मी एका छोट्या वाटीत एक ते दीड चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलं. त्यात थोडंसं पाणी घालून याची गुळगुळीत अशी पेस्ट बनवली. कॉर्नफ्लॉवर घातल्याने कँडीला एक छान बाइंडिंग येते, म्हणजे मिश्रण नीट सेट होतं, कँडी कट करताना तुटत नाही आणि कँडीची टेक्स्चर एकदम स्मूथ व छान येते. इथे मी कढईत एक चमचा तूप गरम केले व त्यामध्ये हे आवळ्याचे मिश्रण टाकून थोडंसं परतून घेतलं. आता इथे अर्धा किलो आवळ्याला पाव किलो गूळ मी घेतला आहे. तुम्हाला गोड जास्त हवं असेल तर तुम्ही अजून गूळ घालू शकता. मी गूळच वापरते कारण गूळ रक्त शुद्ध करतो, पचन सुधारतो आणि साखरेपेक्षा शरीराला जास्त हितकारक असतो, म्हणून शक्यतो नेहमी गूळ वापरा. गूळ घातल्यानंतर हे मिश्रण छान घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. कढईपासून मिश्रण वेगळं सुटायला लागलं की समजायचं की आपलं मिश्रण तयार आहे.
थोडं शिजल्यानंतर त्यामध्ये हे कॉर्नफ्लॉवर ॲड करायचे आणि मिश्रण परत एकदा मिक्स करून घ्यायचे. आता छान घट्ट होईपर्यंत शिजवून घेऊया. आता हे बघा, आपलं मिश्रण तयार झाले. आता मी तुपाने लावलेल्या प्लेटमध्ये हे सर्व मिश्रण ओतून घेतलं. एका तूप लावलेल्या वाटीच्या साहाय्याने नीट पसरून घ्यायचे. आता हे तीन ते चार तास सेट होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. आता बघा, हे तीन ते चार तासांनी छान सेट झालं आहे. आता मी हे चौकोनी चौकोनी काप करून घेतले. या मिश्रणाचे तुम्ही लाडू किंवा गोळे पण बनवू शकता. आता हे बघा, किती छान चमकदार अशी आपली कँडी तयार झाली आहे. तर चला आता याची पुढची प्रोसेस करूया. आता एका भांड्यामध्ये थोडीशी पिठी साखर घेतली, त्यावर हे आवळा कँडीचे तुकडे घातले. वरून अजून थोडी पिठी साखर घालून छान मिक्स करून घ्यायचे. पिठी साखर लावल्यानं कँडी चिकटत नाही आणि एकदम ड्राय आणि सुंदर दिसते. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता बघा, खूप छान चमकदार आणि एकदम मार्केटसारखी आवळा कॅन्डी तयार झाली आहे. ही आपण काचेच्या बरणीत भरून वर्षभर साठवू शकतो. तर अशी तयार झाली आपली घरच्या घरी हेल्दी आवळा कॅन्डी. रोज एक दोन कँडी खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती मजबूत राहते. तर मैत्रिणींनो, थंडीच्या दिवसात आवळे भरपूर येतात आणि अगदी ताजे स्वस्त मिळतात. तर अशी हेल्दी आणि झटपट होणारी आवळा कॅन्डी नक्की करून बघा. ही चॉकलेटसारखी दिसणारी कँडी मुलांनाही खूप आवडते आणि मोठ्यांची तर पित्तशामक म्हणून खूप उपयोगी आहे. कँडी तयार झाली की एका स्वच्छ काचेच्या बरणीत भरून वर्षभर साठवून ठेवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या मैत्रिणींना शेअर करा आणि हो, चॅनेलवर अजून नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.